स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, अं, माझं नाव सुयोग हरिभाऊ मंडलिक. मी Are Vaa आरंभ वेलनेसचा आरोग्य सल्लागार. अं, ह्या मोठ्या भगिनी अं, आशाताई निफाडे ना गेल्या दोन महिन्यापासून आपण Are Vaa ortho powder, Areva juice आणि ॲसिडिटी किट हे दिलं होतं. तर आमच्या मो मोठ्या भगिनींना खूप चांगला प्रॉडक्टचा रिझल्ट भेटला. आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊन या घेऊन ऐकून घेऊ की त्यांना अं, याच्याबद्दल कसा रिझल्ट भेटला. अं, ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय रिझल्ट भेटला ताई तुम्हाला?
मला पहिल्यांदा पहिल्यांदा पोटाला थोडासा त्रास होत होता, तर पोटाचा त्रास थोडा कमी झाला या आरो ज्यूसपासून आणि नंतर मग प्रॉब्लेम थोडा थोडा पूर्ण सॉल्व्ह होत गेला या आरो ज्यूसपासून.
हं. हां. हां. तुमचे गुडघे वगैरे पण दुखायचे ना?
हो, गुडघे दुखायचे, मान दुखायची, हाताला मुंग्या यायच्या आणि खुर्चीवर तर मला बसूनच देत नव्हतं.
हां.
अर्धा तास तर मी बसू शकत नव्हते खुर्चीवर.
येस, मग तुम्हाला सगळा आराम पडला या गोष्टीमुळं,
हो, ह्या आरो ज्यूसपासून आणि या पावडरपासून आहे ना मला पूर्णपणे म्हणजे हो पूर्ण म्हणजे नव्याण्णव टक्के मला आराम पडला.
ऑर्थो पावडरपासून. काय काय आराम पडला तुम्हाला सांगू शकता तुम्हाला?
हो, पडला ना, गुडघ्यांना आराम पडला आणि दिसायला पण मला थोडंसं पहिले खूप कमी वाटायचं, पण दिसायला सुद्धा मला आता व्यवस्थित दिसतं डोळ्यांनी आणि हातपाय माझे पूर्ण असे एकदम फ्री झाले.
येस, फ्री झाले.
असं टेन्शन मला वाटत नाही आता.
ओके, टेन्शन एकदम फ्री वाटायला लागलं तुम्हाला.
हां, फ्री वाटायला लागले एकदम टेन्शन मला.
ओके, अं, आता तुम्ही हा राहिलेला कोर्स पुढचा दोन तीन महिन्याचा आहे तो पूर्ण करणार?
हो, मग घेणारच, मग घेणारच तो.
घेणार, शंभर टक्के करणार ना?
हो, घेणार,
अं, इतर लोकांनी हे औषधं घेतले पाहिजेत.
घेतलीच पाहिजे.
ऑर्थो पावडर, Are Vaa आरंभ वेलनेसचे औषधं घेतले पाहिजेत, खाल्ले पाहिजेत.
हां, मग घेतलेच पाहिजे. नव्याण्णव टक्के लोकांपर्यंत हे पोचलंच पाहिजे.
शंभर टक्के, नव्याण्णव नाही शंभर टक्के लोकांपर्यंत आपण पोहोचलोच पाहिजे.
हां, पोचलंच पाहिजे. खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.